नमस्कार, Marathmolya recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत सुटसुटीत, चवदार आणि अगदी मस्त टेस्टी अशी हॉटेल किंवा ढाब्यावर मिळते तशीच पनीर भुर्जी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर पनीरची भुर्जी बनवण्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम इतकं पनीर तुकड्यांमध्ये घेतलेलं आहे. तर सुरुवातीला पनीर आपल्याला मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचं आहे आणि काही पनीरच्या तुकड्याचे मी सुरीने छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहे. म्हणजे जेव्हा खाताना ते दाताखाली येतात तेव्हा ते चवीला खूप छान लागतात आणि यामुळे आपली पनीरची भुर्जी अगदी सुटसुटीत होते, ती बिलकुल चिकट होत नाही. आता भुर्जी बनवण्यासाठी तव्यामध्ये मी फक्त एक पळी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा बटरही मी घालणार आहे. तुम्ही इथे साजूक तुपाचाही वापर करू शकता. बटर किंवा साजूक तूप घातल्यामुळे आपल्या भुर्जीला अजून जास्त चव येते. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं आणि दोन हिरव्या मिरच्यांना मी उभे कट मारून त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालूयात. त्याचबरोबर तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे मी चौकोनी चिरून घेतले आहेत, ते यामध्ये घातलेत. कांदा फक्त हलकासा सॉफ्ट होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, खूप जास्त लाल करायचा नाही. इथं आपण बटर न वापरता फक्त तेलाचाच वापर केला तरी चालेल, फक्त खूप जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर भुर्जी जास्त तेलकट होते. आता इथं मी एक ढोबळी मिरची बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे आणि ती टाकलेली आहे. हॉटेल किंवा ढाब्यावर जी पनीरची भुर्जी मिळते त्यामध्ये आवर्जून ढोबळी मिरचीचा वापर केलेला असतो. एक ते दोन मिनिट ढोबळी मिरची परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकूयात एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टऐवजी इथं तुम्ही पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक तुकड्यांमध्ये कट करून त्या घातल्या तरीही चालतील. ढोबळी मिरचीची भाजी एरवी मुलं खात नाहीत, पण अशा प्रकारे जर आपण भुर्जीमध्ये तिचा वापर केला तर मात्र ते आवडीने खातात. दोन मिनिट मिरची परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठं टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे ते घालते. टोमॅटो ही आपल्याला अगदी हलकंसं परतून घ्यायचं आहे. या भुर्जीमध्ये वापरलेली सर्व जिन्नस आपल्याला खूप जास्त शिजवायची नाहीत, फक्त हलकीशी ती परतून घ्यायची आहेत. म्हणजे खाताना जेव्हा ती दाताखाली येतात तेव्हा ती चवीला खूप छान लागतात. तर पहा, सर्व जिन्नस आपली व्यवस्थित परतून झालेली आहेत. आता यामध्ये घालूयात एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यामुळे आपल्या या भुर्जीला अगदी रिच असा फ्लेवर येतो आणि चवीला ती खूप छान लागते. हॉटेल किंवा ढाब्यामध्ये सुद्धा कसुरी मेथीचा आवर्जून वापर केला जातो. कसुरी मेथी जर तुमच्याकडे नसेल तर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये तुम्ही वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालूयात एक चमचा लाल मिरची पावडर, अगदी थोडासा म्हणजे पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला अगदी थोडासाच आपल्याला इथं वापरायचा आहे, नाहीतर खूप जास्त मसाल्याचा फ्लेवर येईल. आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता यामध्ये मी घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सर्व मसाले आता आपल्याला चांगले एकजीव करून परतून घ्यायचे आहेत. तर पहा याप्रमाणे मी ते सर्व व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये घालूयात खिसून ठेवलेलं paneer. paneer घालून आता हे आपल्याला अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनिट हे paneer आपल्याला अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जास्त भुगाही होत नाही आणि अगदी सुटसुटीत अशी पनीरची भुर्जी आपली तयार होते. अशी पनीरची भुर्जी जर तुम्ही मुलांना डब्यामध्ये दिली तर मुलं आवडीने डबा खातात. तर पहा थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर या भुर्जीला थोडासा कलर यावा म्हणून मी पाव चमचा इतकी हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकल्यामुळे आपल्या या पनीर भुर्जीला अगदी अंड्याच्या भुर्जीसारखाच कलर आलेला आहे. पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात म्हणून नॉनव्हेज न खाणाऱ्यांनी सुद्धा आवर्जून पनीरचा वापर आपल्या आहारात करावा. तर पहा अशा प्रकारे केलेली पनीरची भुर्जी आपण ब्रेडबरोबर नाश्त्यामध्ये खाऊ शकतो, चपातीबरोबर जेवणामध्ये खाऊ शकतो. तुम्ही कशाही बरोबर खा, पनीरची भु-, भुर्जी अतिशय छान लागते. तुम्ही याप्रमाणे एकदा नक्कीच करून पहा आणि पहा तुम्ही पाहू शकता अजिबात ऑइली आपली भुर्जी झालेली नाही आणि अगदी सुटसुटीत अशी ती तयार झालेली आहे. paneer आपल्याला खूप जास्त शिजवावं लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिट परतून घेतलं की आपली पनीरची भुर्जी तयार होते. तर पहा याप्रमाणे तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. आता मी तुम्हाला ती सर्व करून दाखवते. पहा अगदी सुटसुटीत आणि दिसायला जितकी सुंदर चवीला तितकीच अप्रतिम अशी ही भुर्जी झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.